छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाने महाराष्ट्र जिंकण्याचा चंग बांधला होता. मोठ्या सैन्यबळानिशी तो इसवी सन सोळाशे ब्याऐंशीला महाराष्ट्रावर चाल करून आला. आपल्या शहाबुद्दीन फिरोजजंग या सरदाराला त्याने नाशिक प्रांतातील किल्ले काबीज करायची आज्ञा दिली. फिरोजजंगाने रामशेजपासून सुरुवात केली. या किल्ल्यावर जे किल्लेदार होते ते अतिशय पराक्रमी, धाडसी आणि हट्टेकट्टे होते. ते रामशेजच्या तटावरून फिरत राहायचे, दिवसा आणि रात्रीही. ते कधी झोपायचे हेच कोणाला कळत नव्हते. किल्ल्यावर तेवढ्या तोफा नव्हत्या. शहाबुद्दीन फिरोजजंग पस्तीस ते चाळीस हजार फौजफाट्यासह रामशेज किल्ल्याजवळ चाल करून आला तेव्हा तेथील किल्लेदार अगदी पाचशे ते सहाशे मावळ्यांसोबत गडावर होता. मुघलांची अपेक्षा ही होती की एका फटक्यात आपण हा किल्ला जिंकू, पण मराठ्यांच्या गनिमी काव्याने त्याच्या सैन्याला पुरते जेरीस आणले होते. गडावरील दगडगोट्यांच्या वर्षावाने मुघल सैन्याचे स्वागत झाले. गडावर असलेली रसद फारशी तटपुंजी होती. अशा वेळी रात्रीच्या अंधारात मावळे मुघल सैन्यातून दारुगोळा, शस्त्रास्त्रे आणि दाणागोटा गडावर पळवून आणीत. संभाजी राजांनी स्वतः लक्ष घालून प्रत्येक किल्ल्यावर मुबलक प्रमाणात दारुगोळा उपलब्ध करून ठेवला होता. किल्ल्यावरच्या किल्लेदाराने आणि मावळ्यांनी जनावरांचे कातडे लावून लाकडाच्या तोफा बनवल्या आणि किल्ल्यावरून खाली तोफगोळांचा मारा सुरू केला. या आक्रमणाने शहाबुद्दीन खान फार गांगरून गेला होता. पाच महिने झाले पण तरीही किल्ला काही जिंकता येत नाही. मोगलांचे तोफगोळे किल्ल्यावर पोहोचत नव्हते, पण किल्ला तर जिंकायचा होता. मग त्याने आपल्या सैनिकांच्या आजूबाजूच्या जंगलातील झाडे तोडायला सांगितली. सगळी लाकडे जमा केली आणि किल्ल्याच्या उंचीचा ऐंशी नव्वद तोफा आणि दोनशे सैनिक बसतील एवढा मोठा लाकडी बुरुज बनवला. यालाच दमदमा असेही म्हणतात. या लाकडी बुरुजांवरून मोगल सैनिक किल्ल्यावर तोफांचा मारा करू लागले. मराठे सुद्धा या लाकडी बुरुजांवर तोफगोळे डागत होते. मोठे घनघोर युद्ध चालू झाले होते. मराठे मागे हटायला तयार नव्हते. शहाबुद्दीनच्या हाती यश येत नव्हते. म्हणून आत्ता औरंगजेबाने शहाबुद्दीनला परत बोलवून घेतले. त्याने रामशेजची मोहीम फतेह खान नावाच्या जिगरबाज सरदारावर सोपवली. मग फतेह खान वीस हजारांची फौज घेऊन आला आणि त्याने रामशेजवर जोरदार आक्रमण चढवले.
पण तरीही मराठे काही माघार घेईनात. मोघल सेना किल्ल्याच्या जरा जरी जवळ आली तरी किल्ल्यावरून मावळ्यांचा गोफणीतून धडाधड दगड गोटे सुटायचे. हे दगड इतके जोरात यायचे की बरेचसे सैनिक जागेवरच ठार व्हायचे. त्या फतेहखानाला मावळे तसूभरही पुढे सरकू देईनात. या मराठ्यांनी फतेहखानचा सैन्याला सळो की पळो करून सोडले होते. इतका खटाटोप करूनही किल्ला काही शरण येईना. फतेहखानच्या हाती फक्त निराशा, अपमान आणि माघारच आली. फतेहखानाचे तोफांचे गोळे शक्यतो किल्ल्यावर पोहोचत नव्हते, पण त्यातूनही एखादा तोफगोळा किल्ल्यापर्यंत पोहोचत असे. त्या तोफ्याच्या गोळ्यामुळे किल्ल्याची तटबंदीची किंवा एखाद्या बुरुजांची पडझड होत असे. ते पाहून फतेह फार खुश व्हायचा. पण रात्र सरून सकाळ झाली की ती पडझड झालेली तटबंदी किंवा बुरुज परत बांधून झालेला असायचा. ते दृश्य पाहून फतेह खान आश्चर्यचकित व्हायचा. मग मात्र त्याचा राग अनावर होत होता. किल्ल्यावरचे मावळे, लहान मोठी सगळी माणसे अपार कष्ट करून एका रात्रीतच ती पडलेली तटबंदी पुन्हा बांधून काढायची. परंतु फतेह खानाला मात्र वेगळाच संशय यायला लागला. त्याला वाटू लागले की या मराठ्यांना जादूटोणा येतोय, भुताटकी येते आणि म्हणूनच संध्याकाळी पडलेली तटबंदी सकाळपर्यंत आहे तशीच उभी राहते. अनेक महिने सरले, हजारो मुघल सैनिक मारले गेले, खूप सारा दारुगोळा हकनाक वाया गेला, तरीही किल्ला काही हाती यायचे नाव घेत नव्हते. मग एके दिवशी फतेह खानच्या एका सरदाराने फतेह खानाला सांगितले की युद्ध तर करून बघितले, आता एका मांत्रिकाला बोलवून बघू. फतेह खानाला ते पटले पटले नाही, पण किल्ला जिंकण्यासाठी तो काहीही करायला तयार होता. मग त्याने आपल्या सरदाराकडून मांत्रिकाला बोलावून घेतले. मांत्रिकाला तो फतेह खाना म्हणाला, हुजूर चिंता मत करो, मैंने तो भूत प्रेत भूत प्रेत की भी वश किए हैं, ये मराठे क्या चीज है, आप बस मुझे एक सोने का नाग दे दीजिए, बाकी मैं संभाल लेता हूँ. मग त्या मांत्रिकाने मागितल्याप्रमाणे त्याला सोन्याचा नाग बनवून देण्यात आला. मांत्रिकाने तो सोन्याचा नाग आपल्या छातीजवळ धरला आणि किल्ल्याच्या मागच्या बाजूने किल्ल्याजवळ जायला निघाला. मांत्रिक पुढे आणि फतेह खानचे सैन्य त्याच्या मागे. मांत्रिक किल्ल्याच्या दिशेने पुढे सरकत होता. तो जसा किल्ल्याच्या जवळ आला तसा किल्ल्यावरून गोफणीचा एक दगड जोरात येऊन मांत्रिकाच्या छाताडावर जोरात लागला. मांत्रिक डोळे पांढरे करून पडला. मांत्रिक तिसरीकडे, सोन्याचा नाग दुसरीकडे. फतेह खान पळत मागे गेला.
फतेह खानने अजून एक डाव आखला. त्याने मध्यरात्रीच्या वेळी किल्ल्याचा मुख्य दरवाजाच्या दिशेने तोफांचा जोरदार मारा सुरू केला. या तोफांचा आवाज खूप जबरदस्त होता. त्या आवाजाने किल्ल्यावरचे सगळे मावळे मुख्य बुरुजाजवळ येऊन फतेह खानची करामत बघत होते. पण किल्ल्यावर एक पण तोफ गोळा पोहोचत नाही हे पाहून त्यांना हसू येत होते. जवळपास सगळ्या तोफा किल्ल्याच्या दिशेने आग ओकत होत्या, पण फतेह खान मात्र त्या तोफांच्या जवळ नव्हताच, कारण तो होता एका वेगळ्याच बेताच्या तयारीत. त्याने आपल्या सोबतीला काही निवडक मोगल सैनिक घेतले आणि तो निघाला किल्ल्याच्या मागच्या दिशेने. दबक्या पावलांनी बिलकुल आवाज न करता किल्ल्याच्या मागच्या दिशेला पोहोचल्यावर फतेह खानाने आपल्या सैनिकांना आदेश दिला, ऊपर वाले का नाम लो और ऊपर किले पर चढ़ो, अगर कामयाब हो जाए तो तुम्हारा नाम होगा. वर जायला कोणी तयार होत नव्हते. मग फतेह खान सुद्धा माघार घ्यायला तयार नव्हता. मग त्यातले काही सैनिक जीवावर उदार होऊन किल्ल्यावर चढाई करायला तयार झाले. अंधाराचा फायदा घेऊन झाडाझुडपाच्या साहाय्याने ते हळूहळू वर चढू लागले. त्यानंतर एकामागोमाग एक असे बरेचसे सैनिक वर जाऊ लागले. एकंदरीत फतेह खानाचा बेत असा होता की किल्ल्यावरच्या मावळ्यांना पुढच्या बाजूने तोफ गोळ्यामध्ये गुंतवून ठेवायचे आणि मग काही निवडक मोगल सैनिकांना किल्ल्यावर पोहोचवायचे. मग दोरखंड लावून खाली उतरलेले सैनिक सैनिकांनी किल्ल्यावर जायचे आणि किल्ला काबीज करायचा. ठरल्याप्रमाणे किल्ल्याच्या मागे फतेहखानाचा बेत किल्ल्याच्या मागच्या बाजूने चालू होता. किल्ल्यावर किल्लेदार पुढच्या बाजूला मुख्य बुरुजाजवळ होते. ते आणि त्याचे सर्व मावळे फतेहखानच्या तोफांची करामती बघत होते. पण ते संभाजीराजांचे पराक्रमी सरदार होते. अशाही परिस्थितीत गाफील राहणारे नव्हते. दोन गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या, त्या म्हणजे एक तर आज अचानक फतेहखानाने रात्रीचा मारा सुरू केला आणि दुसरे म्हणजे तोफांचे एक पण गोळा किल्ल्याच्या डोंगरावर पडत नाही. याचाच अर्थ कुठेतरी पाणी मुरत आहे. मग ते तडक घोड्यावर बसले आणि तडक निघाले. आपल्या सोबतीला त्यांनी दोनशे मावळे घेतले. त्यांनी स्वतःहून किल्ल्याच्या सर्व बाजूने पहारे देण्यास सुरुवात केली. ज्यावेळी ते किल्ल्याच्या मागच्या बाजूला आले तेव्हा त्यांना रात्रीच्या अंधारात चाललेला फतेहखानचा डाव समजला. तसे ते त्यांचे मावळे बुरुजावर दबा धरून मोगल सैनिकावर पाळत ठेवून बसले होतेच. वर चढणाऱ्या मोगल सैनिकांपैकी एक दोघे तटावर पोहोचले. ते आणखी वर येणार इतक्यात मावळ्यांच्याच गोफणीत दगड धरले आणि साप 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 करत गोफण चालली. त्या मोगल सैनिकांच्या डोक्यात इतक्या जोरात धोंडा बसला की तो घायाळ होऊन झाले आणि गडावरून खाली पडले. मग मात्र सगळे मावळे धावले तटबंदीच्या जवळ.
त्यांनी वर चढणाऱ्या मोगलांवर गोफणीच्या दगडांचा जोरदार मारा केला. किल्ल्यावरच्या मोठमोठाल्या दगडी शिळा ढकलून दिल्या. इतकेच नव्हे तर तेलात बुडवलेली कपडे आणि पोती पेटवली आणि त्या सैनिकांच्या अंगावर फेकून दिली. अचानक झालेल्या या मृत्यू तांडवामुळे सगळे मोगल सैनिक जीवाच्या आकांताने ओरडू लागले. काही सैनिक दगडांनी घायाळ होऊन मेले तर काही पेटत्या कपड्यांनी भाजून मेले आणि उरलेल्या सैनिकांनी त्या उंच डोंगरावरून उड्या मारल्या. ते पाहून किल्ल्याच्या खाली उभे असलेले फतेह खान आणि त्याचे मोगल सैन्य जीव मुठीत धरून पळून गेले. शत्रू पळून जाताना बघून किल्ल्यावरचे मावळे आनंदित झाले आणि जोरजोरात आरोळ्या देऊ लागले. हर हर महादेव, जय शिवाजी, जय शंभूराजे. औरंगजेबाने फतेह खानला आता परत बोलावून घेतले आणि कासम खानला पाठवले. कासम खान नव्या आणि ताज्या दमाचा. कासम खानने रामशेज किल्ल्याभोवती एकदम कडेकोट पहारे लावले. किल्ल्यावर जाण्यासाठी थोडीसुद्धा वाट मोकळी ठेवली नव्हती. किल्ल्यावर दारू दारुगोळा आणि अन्नधान्य पोहोचवण्याच्या सगळ्या वाटा त्यांनी रोखून धरल्या होत्या. किल्ल्यापासून काही कोसावर संभाजी महाराजांनी पाठवलेले सरदार रूपजी भोसले, मानाजी मोरे रसद घेऊन तयार होते. पण कासम खानच्या त्या कडक बंदोबस्तातून आणि कडेकोट पहाऱ्यातून त्यांना गडावर रसद पोहोचवता येत नव्हती. किल्ल्यावरचे अन्नधान्य आता संपत चालले होते. गडावरील मावळ्यांवर वाईट दिवस आले होते. अन्ना वाचून सगळ्यांचे हाल हाल होत होते. ही परिस्थिती पाहता चार ते पाच दिवसात किल्ला कासम खानाच्या हातात जाईल असे सर्वांनाच वाटत होते. पण निसर्ग मराठ्यांच्या मदतीला धावून आला. खूप जोराचा पाऊस पडला. हा पाऊस सलग दोन दिवस पडत होता. या पावसामुळे किल्ल्याच्या सर्व परिसरात चिखल आणि पाणी झाले होते. किल्ल्याच्या एका बाजूला तर चिखल पाण्यामुळे मेलेल्या जनावरांचे मांस सडू लागले. त्यामुळे सर्वत्र खूप दुर्गंधी पसरली होती. इतका घाण वास येत होता की तो बिलकुल सहन होत नव्हता. त्या वासाने माणसे आणि जनावरे उलट्या करू लागले. मोगल सैनिकांना पहारा देणे खूपच अवघड होऊ लागले. मग कासमखाने त्या परिसर परिसरातला पहारा थोडासा सैल केला. एका दिवसासाठी तेथील सैनिकांना दुसरीकडे पहारा देण्यास सांगितले. तो दिवस सरला, रात्र झाली, रात्रही सरली. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे परत पूर्ववत करण्यात आले. तेवढ्यात कासमखानाने किल्ल्यावर पाहिले आणि त्याच्या लक्षात आले की किल्ल्यावरील मावळे ताजेतवाने दिसत होते.
त्यांच्या जीवात जीव आला होता. इतकेच नव्हते इतकेच नव्हे तर तिथे काही नवीन मावळेही दिसत होते. कासम खान चक्रावून गेला. मग त्याला त्याची चूक लक्षात आली की आदल्या रात्री दुर्गंधीमुळे त्याने ज्या ठिकाणी पहारेकरी कमी केले होते त्याचाच फायदा घेऊन दबा धरून बसलेले रुबजी आणि मानाजी यांनी फौज, नवीन रसद, अन्नधान्य आणि दारुगोळा किल्ल्यावर पोहोचवून आले होते. कासम खानाला कळून चुकले होते की रामशेज काबीज करणे हे फक्त स्वप्नच राहणार होते. दिवसा किल्ल्यावरून मराठे मोगलांवर मारा करायचे आणि रात्री संभाजी राजांनी पाठवलेली फौज मोगलांवर हल्ला करायची. किल्ल्याभोवती वेढा टाकलेल्या सैन्यावर आजूबाजूच्या झाडीतून अचानक हल्ले व्हायचे. मोगलांना सळो की पळो करून सोडले जात होते. कासम खान देखील किल्ला जिंकू शकला नाही. तब्बल साडेसहा वर्षे हा किल्ला मराठ्यांनी लढवत ठेवला आणि अखेर रामशेज शेवटपर्यंत अजिंक्यच राहिला. धन्यवाद मित्रांनो.